दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. इंस्टाग्रामवर रील्स बनवणं आणि ते सोशल मीडियावर शेअर करणं हा एक ट्रेंडच आहे. पण हा ट्रेंड मुंबई पोलिसांच्या मदतीला आलाय. 55 लाखांची चोरी करणाऱ्या दोन सख्या बहिणींना पोलिसांनी पकडलं आहे. छाया वेतकोली आणि भारती वेतकोली असं या दोन सख्या बहिणींना अटक केली आहे. छाया वेतकोली आणि भारती वेतकोली यांनीही चोरीची दागिने आणि कपडे घालून रील्स किंवा छोटे व्हिडिओ बनवले आणि ते इंस्टाग्रामवर अपलोड केले, असे काळाचौकी पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. घरातून दागिने, कपडे आणि रोख रकमेसह विदेशी चलन गहाळ झाल्याची तक्रार या दाम्पत्यानं नुकतीच दिली होती. काही दिवसांपूर्वी एका वृद्ध दाम्पत्याच्या घरी चोरी झाली होती. त्याची FIR त्याच दिवशी पोलिसात दाखल करण्यात आली. मात्र आरोपींबाबत कोणताही सुगावा पोलिसांना लागला नाही. पोलिसांना या वृद्ध जोडप्याकडून कळले की त्यांच्याकडे काम करणाऱ्या मुलींना रील्स बनवून इंस्टाग्रामवर अपलोड करण्याची आवड होती. दरम्यान पोलिसांनी इंस्टाग्रामवर तरुणीचा शोध सुरू केला. पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशन करताना इंस्टाग्राम अकाउंटवरून लोकेशन ट्रेस केलं. त्यावर या मुलींचं लोकेशन थेट महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात सापडलं. तातडीने पोलिसांनी एक टीम तेथे रवाना केली आणि दोन्ही आरोपी मुलींना ताब्यात घेऊन मुंबईत आणण्यात आलं. चौकशी दरम्यान समजलं की दोघी सख्या बहिणी आहेत. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की दोन्ही बहिणींविरुद्ध भारतीय दंड संहितेचा कलम 381 आणि इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.